पप्पा, माझं आजचं वय किती आहे?
बेटा, आपलं आजचं वय दररोज बदलत जातं, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला आपलं स्वतःचं वय काढता आलं पाहिजे. आपण किती वेळा दुसऱ्यांना विचारणार हो? आणि तुम्हाला आणि तुमच्या मुलांना सुद्धा स्वतःचं वय काढता आलं पाहिजे. चला या व्हिडिओमध्ये सांगतो, व्हिडिओ सर्वांना पाठवा. तर आजचं वय काढण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी माहिती पाहिजे. एक आपली जन्मतारीख आणि दुसरं म्हणजे आजची तारीख. हा स्वरा, आजची तारीख किती आहे?
Four one two thousand twenty six.
Very good, चार एक दोन हजार सव्वीस आपण लिहून घेऊ. आता तुझी जन्मतारीख सांग.
सात पाच दोन हजार पंधरा.
व्हेरी गुड, सात पाच दोन हजार पंधरा. बघा वरती आपण लिहिली आजची तारीख आणि खाली लिहिली तुझी जन्मतारीख. याची करायची आपल्याला वजाबाकी. पण वजाबाकी करताना आपल्याला या बाजूने वजाबाकी करायची, अगोदर दिवसाची, नंतर महिन्याची आणि नंतर वर्षाची. तर आता वजाबाकी करताना विचार करायचा, चार मधून सात जातात का?
नाही.
नाही. मग महिन्याकून आपण हातचा घेऊ, म्हणजे इथं काय राहणार आहे, एक महिना आपण इकडं, सॉरी एक महिना आपण इकडे घेतला, इथं झिरो झिरो झालं. मग इथं किती दिवस वाढतील एका महिन्याचे?
चौदा.
चौदा कसे होतील?
दहा.
एका महिन्यात किती दिवस आहे?
तीस.
मग हे तीस दिवस इकडे येतील ना, म्हणजे हे किती होणार आहे?
चौतीस.
चौतीस दिवस. समजले? तीस घेतले आपण इकडं, मग चौतीस मधून सात गेल्यावर किती राहतात?
सत्तावीस.
सत्तावीस. समजलं तुला? आता शून्य मधून पाच जातात का?
नाही.
मग आता एक वर्ष आपण इकडून घेऊ, मग दोन हजार सव्वीस वर्षे, मग एक वर्ष गेल्यावर इथं किती राहणार?
दोन हजार पंचवीस.
पण इथे एक वर्ष वाढणार, म्हणजे महिने किती वाढणार?
बारा.
करेक्ट, इथे बारा होणार. मग बारा मधून पाच गेल्यावर
सात.
करेक्ट सात, आणि दोन हजार पंचवीस मधून पंधरा गेल्यावर दहा.
दहा.
मग आता सांग तुझं वय किती झालं? दहा वर्ष सात महिने सत्तावीस दिवस.
महिने सत्तावीस दिवस.
तर स्वरा, आपल्या समृद्धीची जन्मतारीख आहे दहा अकरा दोन हजार अठरा, तर तिचं आजचं वय तू काढू शकते का?
हो.
चल काढून दाखव.
आधी आपण चार मधून दहा काढणार. दहा जात नाही म्हणून इथून एक घेतला, इथं होता शून्य शून्य. इथं आपण एक महिना घेतला म्हणून इथं होतात थर्टी, तर thirty plus four thirty four.
म्हणजे तीस घेतली आपण, बर ओके,
हा, थर्टी फोर मधून टेन गेले ट्वेंटी फोर. इथे झिरो आहेत म्हणून इथून एक वर्ष घेतलं तर इथं होतील टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह. तर इथं एक वर्ष घेतल्यामुळं एक वर्ष म्हणजे बारा महिने, इथं होतील बारा. ट्वेल्व मधून इलेव्हन गेल्यावर होतात वन, आणि टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह मधून टू थाउजंड एटीन गेल्यावर उरतात सेवन. तर समृद्धीचं आजचं वय सात वर्ष एक महिना चोवीस दिवस आहे.
शाबास, व्हेरी गुड. आणि तुम्ही सुद्धा आता तुमच्या घरातील प्रत्येकाचं वय काढा आणि आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा. संपूर्ण विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना सुद्धा आपलं वय काढता आलं पाहिजे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.